संत सेवालाल महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. दासराव हंबर्डे यांची माहिती. जय भारत माता सेवा समिती नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य सद्गुरू हवा मल्लीनाथ महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संत सेवालाल महाराज आणि रयतेचे राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्हा शाखेच्या वतीने सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती जय भारत माता सेवा समिती नवी दिल्लीचे राष्ट्रीय सचिव दासराव हंबर्डे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आज आपल्याला या ठिकाणी विविध उपक्रम जे जय भारत माता सेवा समितीच्या वतीनं राबवले जातात देशभर, त्या संदर्भात एक संवाद साधण्यासाठी आपल्या पत्रकार बंधूंना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये येत्या 15 फेब्रुवारीला संत सेवालाल महाराज यांची जयंती व 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज, संस्थापक अध्यक्ष जय भारत माता सेवा समिती यांच्या दिव्य सानिध्यामध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील सर्व मान्यवर व्यक्तींना या ठिकाणी आमंत्रित केले आहे. त्यामध्ये सर्व खासदार, आमदार, जिल्ह्यातील सर्व प्रशासनातील अधिकारी, सर्व पत्रकार बंधू, पोलीस कर्मचारी, आजी माजी सर्व लोकप्रतिनिधी, शेतकरी बंधू या सर्वांना या ठिकाणी सर्व जाती धर्म पंथाच्या लोकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि ही जयंती उत्सव साजरा करण्याचा एकच उद्देश की आजकाल देशामध्ये सर्वजण आपापल्या जाती धर्मामध्ये विखुरल्या गेलेले आहेत, म्हणून या समितीच्या मार्फत राष्ट्रीय एकात्मतेचे कार्य केले जाते, पर्यावरण शिकवले जाते, देशभक्ती वाढवण्यासाठी कार्य केले जाते. विविध सामाजिक देशभक्तीचे उपक्रम या समितीमार्फत राबवत असल्यामुळे त्यानिमित्तच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि थोर संतांचे विचार त्यांचे क्रांतिकारक समाजामध्ये लोकांपर्यंत पोहोचावे, लोकांना त्यांचा इतिहास माहीत व्हावा आणि त्याच्यातून त्यांना प्रेरणा मिळावी आणि देशभक्ती वृद्धिंगत व्हावी या उद्देशाने त्यांचा गौरव सन्मान करण्याचे कार्य या समितीमार्फत केले जाते. तर देशाचं जे संविधान आहे ते पुस्तकात न ठेवता ते मस्तकात आणून कायमस्वरूपी लोकांच्या हितासाठी जर वापरलं तर ते लोकहिताचे आणि त्याच्यामुळे भारत देश आपला सुखी राहील.